किनवट तालुक्यातील बोधडी येथील सराफ व्यापाऱ्याच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकून सोन्या चांदीचे दागिने आणि नगदी रक्कम असा एकूण 7,58,655 रुपये किमतीचा ऐवज लंपास करणारी टोळी जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला अडीच महिन्यांनंतर यश आलंय. तिघांना जेरबंद करून त्यांच्याकडनं 6,53,015 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. सराफ व्यापारी हा 28 जानेवारी रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान त्याचे सराफ दुकान बंद करून सोन्या चांदीचे दागिने आणि नगदी रक्कम असलेली बॅग घेऊन घराकडे जात होता. त्याला बोधडी गावाच्या रेल्वे अंडरब्रिज इथे त्याच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकून त्याच्याजवळील सोने चांदीचे दागिने आणि नगदी असा एकूण 7,58,655 रुपयाचा माल जबरीनं चोरून नेण्यात आला. या प्रकरणी किनवट पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या आरोपींचा शोध घेण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांनी सदर गुन्ह्यामधील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक आनंद बिचेवार यांचं एक पथक नेमण्यात आलं होतं आणि या पथकाला बोधडी गावामध्ये भेट देऊन तेथील माहिती घेण्यास सांगण्यात आलं होतं. दरम्यान माहिती घेतली असता संशयित इसम किशोर उर्फ बारक्या सोळंके हा गुन्हा घडल्यापासून फरार असल्याचं समजलं. त्यावरून त्याचा शोध घेतला असता 17 एप्रिल रोजी रात्री तो नांदेड रेल्वे स्थानक परिसरामध्ये असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक विचेवार यांच्या पथकाला मिळाली. त्यावरून आरोपी किशोर उर्फ बारक्या सोळंके तसेच संतोष मुंडे, व्यापारी बाबूराव शहाणे यांचा शोध घेऊन त्यांच्याकडनं 6,23,015 रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने आणि नगदी 30,000 रुपये असा एकूण 6,53,015 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय आणि दिलीप मेटकर हा फरार झालाय, त्याचा पोलीस शोध घेत आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय आणि पोलीस उपनिरीक्षक आनंद बिचेवार या ठिकाणी हजर होते. सदर कारवाईमध्ये पथकात पोलीस उपनिरीक्षक आनंद बिचेवार, पोलीस अंमलदार गंगाधर कदम, सुरेश घुगे तसेच मोतीराम पवार, तानाजी येळगे, महेश बडगू तसेच मारुती मोरे, गजानन बयनवाड, उदयसिंग राठोड, संजीव जिंकलवाड, चालक मारुती मुंडे, कलीम शेख यांचा समावेश होता.
28/1/2024मध्ये पोलीस स्टेशन हा किनवट हद्दीमधील बोधडी या गावामध्ये एक दत्ता शहाणे जे फिर्यादी आहेत, हे आपलं दुकान बंद करून दुकानातील सोन्याचे दागिने, सोन्या चांदीचे दागिने आणि 65,000 रुपये नगद असे घेऊन आपल्या घरी परत जात असताना त्या ठिकाणी त्यांचे डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून त्यांची बॅग हिसकावून त्यांचे एकूण 7,58,655 रुपयेची दागिने आणि पैसे असे चोरून नेले होते. तर सदर गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशन किनवट या ठिकाणी गुरण 20/24, कलम 392, 24, 34 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर सदर गुन्हा हा बरेच मुद्देमाल गेल्यामुळं पोलीस स्टेशन किनवट यांच्याकडून पण प्रयत्न झाले. त्यानंतर LCBची टीम, PSI Bichewar आणि त्यांच्यासोबत आम्ही चार कर्मचारी अशी टीम ह्या गुन्ह्याच्या शोधकामी दिली होती. तर त्यांनी किनवट येथे म्हणजे 2-4 दिवस मुक्काम करून त्या ठिकाणी त्यांनी बरीच गोपनीय माहिती काढली. त्यावरून बारक्या ह्याच्यामधला जो आरोपी आहे किशोर बारक्या तानाजी सोळंके हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. त्यामुळं आम्ही त्याच्यावर जास्त फोकस करून त्याचा शोध घेतला तर तो काल किनवटला मिळून आला. त्यानंतर त्याच्यावर विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की त्याच्यासोबत संतोष मुंडे हा राहणारा गोकुंदा किनवटचाच आहे आणि बापूराव शहाणे हा जो फिर्यादीचा नातेवाईक आहे, ह्या सर्वांनी मिळून आणि यातला एक आरोपी जो तिसरा आहे दिलीप मेटकर हा फरार आहे. तीन आरोपी यामध्ये आपण अटक केलेली आहे त्याच्या सांगण्यावरून आणि याच्यामध्ये एकूण 6,23,015 रुपये आपण यामध्ये जप्त केलेले आहे. यामध्ये नगदी 30,000 रुपये आणि इतर जे आहे सोन्या चांदीचे दागिने आपण जप्त केलेले आहेत.
मझहर शेख, c 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.